सातारच्या प्रति सरकारनं केलेलं काम सुवर्णाक्षराने लिहिण्यासारखं आहे या संपूर्ण स्वातंत्र्य संग्रामामध्ये देशभर ब्रिटिशांना या देशातून घालवण्यासाठी ज्यांना शक्य असेल त्याप्रमाणे त्यांनी स्वातंत्र्य चळवळीमध्ये सहभाग घेतला त्याचबरोबर क्रांतिसिंह नाना पाटलांच्या नेतृत्वाखाली सातारच्या प्रति सरकारमध्ये खूप मोठी चळवळ झाली ग्रामीण भागामधूनसुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांना सहकार्य लाभलं आणि म्हणूनच नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून सशस्त्र सेना पद्मभूषण नागनाथांना जी डी बापू आणखी त्यांच्या सहकार्याने उभा केली यामध्ये पद्मभूषण नागनाथांना अटक ना करण्याच्या संदर्भामध्ये इंग्लंडच्या पार्लमेंटमध्ये घोषणा झाली आणखी फितुरी करून पद्मभूषण नागनाथांना पकडलं गेलं सातारच्या जेलमध्ये ठेवलं पण दहा सप्टेंबर एकोणीसशे चव्वेचाळीस रोजी पद्मभूषण नागनाथांना नायकवडी यांनी सकाळी साडेसात ते आठच्या दरम्यान सातारचा जेल, सातार जेल फोडून पसार झाले आणि पुन्हा कधीही ब्रिटिश पोलिसांना सापडले नाहीत अशा पद्धतीनं त्यांनी ब्रिटिशांचा पराभव केला आणि त्यानंतर चळवळ जोरानं चालू झाली आणि या देशामधून ब्रिटिशांना परतावं लागलं या एकोणीसशे बेचाळीसच्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये सातारच्या प्रतिसरकारनं केलेलं खेड्यापाड्यामधलं ग्रामराज्य असेल न्यायदान व्यवस्था असेल आणि एकूणच सगळ्या व्यवस्थेचं देशभर गवगवा झाला ब्रिटिश या देशातून जाईपर्यंत सातारच्या प्रतिसरकारचं काम अखंडपणानं चालू राहिलं आणि त्यामध्ये पद्मभूषण नागनाथांनाने केलेलं काम हे खूप मोलाचं महिलाचं दगड होता त्यांनी सशस्त्र सेना उभा केली सुभाषचंद्र बोस यांचे दोन सहकारी हुतात्मा नानक सिंग आणखी मनसा सिंगांना आणलं शिराळ्या तालुक्यामध्ये कॅम्प फौजी कॅम्प उभा केला सशस्त्र ट्रेनिंग दिलं गोव्याहून पहिल्यांदा शस्त्र उपलब्ध केली आणि ही चळवळ चालणं चालवण्यासाठी द्रव्याचा पैशाची गरज होती आणि म्हणून धुळ्याचा खजिना लुट असेल त्याचबरोबर छोट्या मोठ्या ज्या काही लुटी असतील त्या त्यांनी आणि त्यांच्या सहकार्याने केल्या आणि म्हणूनच सातारचं प्रतिसरकार मजबूतपणानं काम करू शकलं आज दहा सप्टेंबर त्या दहा सप्टेंबर हा शौर्य दिन म्हणून सर्वांनी साजरा करायचा निश्चय केला यामधून आजच्या तरुण पिढीला स्फूर्ती आणि प्रेरणा मिळावी देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेकांनी हौतात्म्य पत्करलं अनेकांनी कुटुंबावरती स्वतःच्या नांगर फिरवला आणि त्यामधून अत्यंत हलातून ह्या देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे ह्या स्वातंत्र्याची जपणूक करण्यासाठी तरुणांनी शपथ घेतली पाहिजे संघर्ष केला पाहिजे आणि या देशावरची जी काही आव्हाने येतात संकट येतात ते निकरानं वर्तवण्याच्या दृष्टीनं कार्यरत राहिलं पाहिजे हेच आजच्या दहा सप्टेंबरच्या दिवसाचं महत्व आपण पाळूया आणि आज शपथ घेऊया एवढंच आज मी आपल्या पुढं व्यक्त करून दहा सप्टेंबर हा पद्मभूषण अण्णांनी सातारचा जेल फोडला आणि एक आदर्श स्वातंत्र्य चळवळीमध्ये काम करणाऱ्या त्यावेळीच्या पिढीपुढं ठेवला तेव्हा पुन्हा एक वेळ पद्मभूषण नागनाथ अण्णा असतील आणि सर्व स्वातंत्र्य सैनिकांना आदरांजली वाहतो आणि मी इथं थांबतो हुतात्म केस नाही पद्मभूषण नागना क्रांती सिंह नाना पाटील सातारच प्रति सरकार भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा